महायुतीनं मनसेला 1 ते 2 जागांवर लढण्याचा प्रस्ताव दिलाय असं सूत्रांकडून कळलेलं आहे. मात्र निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवा अशी अटही महायुतीनं टाकली आहे. महायुतीचा हा प्रस्ताव राज ठाकरेंनी नाकारल्याची माहिती आहे. त्यामुळे Mahayuti मनसेला पुन्हा नवीन प्रस्ताव देण्याची शक्यता आहे. तर मध्यंतरीच्या काळात आपण ऐकत होतो सातत्यानं भाजपच्या नेत्यांच्या आणि राज ठाकरेंच्या भेटीगाठीही पाहत होतो. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून घेऊया. देवेंद्र, हा पहिला प्रस्ताव जो भाजपच्या चिन्हावर लढण्याचा होता तो नाकारलेला आहे राज ठाकरेंनी. आता नवा प्रस्ताव नेमका काय असू शकतो, काय अधिकची माहिती?
श्रुती, महायुतीमध्ये मनसेला घेण्याच्या दृष्टीने वरिष्ठ पातळीवरून हालचाली सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मनसेचे वरिष्ठ नेते असतील किंवा महायुतीमधील नेते असतील, खास करून भाजपचे, यांच्यामध्ये यापूर्वी देखील बैठका झालेल्या आहेत आणि जो प्रस्ताव समोर येतोय, सूत्रांनी जी आपल्याला माहिती दिली आहे त्यानुसार जर मनसेला महायुतीमध्ये घ्यायचं असेल तर 1 ते 2 जागा मनसेला देण्यात येतील. मात्र भाजपच्या कमळ चिन्हावरती मनसेने त्या 2 जागा लढवाव्या अशा पद्धतीचा प्रस्ताव देखील देण्यात आलेला आहे. मात्र याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नकार दिलेला आहे. आता नव्या प्रस्ताव जो आहे तो 1 ते 2 दिवसामध्ये मनसेला देण्यात येणार आहे. त्यामुळे हा प्रस्ताव नेमका कसा असणार आणि मनसे महायुतीमध्ये सामील होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच अतिशय महत्त्वाची ही घडामोड म्हणावी लागेल. देवेंद्र, यावर तुम्ही नजर ठेवून राहाच. अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडनं घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.